शनिवार रविवारी दाबून गर्दी असते, त्याच्या ह्याच्यानं शनिवारी रविवारी यायले पुरत नाही. आजचा गुरुवार आहे. तुम्ही काही म्हणा भाऊ, निसर्गानं विशेष प्रेम करायला या एरियावर असं इन्व्हर्टेड कॉमामध्ये बनवेल आहे हे सगळं. म्हणजे दुसऱ्या शतकातलं जर हे आहे लेणी, तर हे जे लाकडं आहेत हे काय दुसऱ्या शतकापासून आहे का बा? आश्चर्य आहे. एवढं जवळ जवळ स्तूप मी आज लोक पाहिले नव्हते. बाबा हा एक स्तूप आहे, त्याच्याच बाजूला हा तिकडे चार पाच स्तूप आहेत. थोडक्यात भाऊ हे ठिकाण कसं आहे, इतिहास, धर्म आणि हा निसर्ग याचं कॉम्बिनेशन आहे. बापरे, मोठा स्पॉट आहे म्हणजे हा. हे पहा भाऊ, हा तो भाजे धबधबा म्हणजे भाजे वॉटरफॉल. ह्या मागच्या ब्लॉग मध्ये याचं शूट केलं, नशीन पाहिलं तर पाहून घे जा. आणि आता आपण चाललो पुढे, पुढच्या स्पॉटवर. तो स्पॉट काही नाही, किती असेल रे विकास हार्डली?
पन्नास शंभर मीटर.
पन्नास ते शंभर मीटर. हे बा आलाही भाजे वॉटरफॉलच्या एकदम नेटच आहे. चला मी उतरतो. चला भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. तुम्हाला तर माहीतच आहे आपण येलाय लोणावळा सिरीज आहे की नाही. अशी हिरवळ आहे, मस्त पावसाळा आहे आहे की नाही. आता पाणी थांबलं जरासं, पण मागचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल तर ते होतं भाजे धबधबा है ना. तर कसं यायचं, क- कुठे यायचं ते मी त्या ब्लॉगमध्ये सांगितलं. तर त्याच भाजे धबधब्यापासून पन्नास ते शंभर मीटर अंतरावर हे माया मागे आहे. ह्या पायऱ्या दिसून राहिल्या तुम्हाला, ह्या आहेत भाजे लेणी. दोनशे पायऱ्या आहेत. चला आपण जाऊ भाजे लेणी. शुरू करेंगे, शुरू कर. पायऱ्या चढा लागतात आता. गर्दी जराशी कमी आहे. शनिवार रविवारी दाबून गर्दी असते, त्याच्या ह्याच्यानं शनिवारी रविवारी यायले पुरत नाही. आजचा गुरुवार आहे, त्याच्यानं गर्दी कमी आहे. चलो आगे.
तुम्ही काही म्हणा भाऊ, निसर्गानं विशेष प्रेम करायला या एरियावर असं इन्व्हर्टेड कॉमामध्ये बनवेल आहे हे सगळं. मस्त आहे, पहा ना इकडे, वा जलवा. तर भाऊ हे भाजे लेणी जे आहे तर ते यायचं कसं, तर लोणावळापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे हे. मग तुम्हाला येणं असेल तर लोणावळा रेल्वे स्टेशनपासून लोकली असतात, मळवलीपर्यंत तुम्ही येऊ शकता. मग तिथून दोन किलोमीटरवर ॲटो करायची. त्या ॲटोवाले किती घेतात रे
लोणावळ्यातनं तीनशे साडेतीनशे रुपये.
लोणावळ्यातनं? नाही, इथं मळवलीपासून.
मळवलीवरनं पन्नास शंभर रुपये सीट.
हां, मळवलीपासून पन्नास शंभर रुपये सीट, पन्नास शंभर रुपये पर सीट घेतात, खाली सोडून देतात आणि असं चालावं लागते.
पन्नास शंभर रुपये सीट.
पण माझ्या आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की जरा साहेब मी थकलो बी आहे की नाही, थोडंच अंतर राहिलं असं म्हणायचं, पुढे पुढे जायचं, थकलं तर थांबायचं, काय होईल असे असतं का, टाईम लागेल आहे की नाही. हां, टायमावरून आठवलं भाऊ, हे पाच वाजे लोकच उघडं असते बरं. भाऊ एक शंभर पायऱ्या चढल्यावर साठी लागते तिकीट काउंटर. आणि हा आहे बोर्ड आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा. भारतीय पर्यटक पंचवीस रुपये, सार्क नागरिक पंचवीस रुपये, विदेशी नागरिक असतील तर तीनशे रुपये. बरं झालं आम्ही दोघंही इंडियन आहोत. चला मी तिकीट काढतो. भाऊ हे भाजा लेणी जे आहे हे दुसऱ्या शतकातली आहे भाऊ, इन अ सेकंड सेंचुरी. मस्त रे. चला अंदरे जाऊ आपण आणि पाहू आणि तुम्हाला माहिती बी देतो. हा भाऊ बौद्ध स्तूप आहे, तर तीच हे बघ, हे सारीपाटाचा खेळ आहे, मस्त आहे रे.
सारीपाटाचा खेळ आहे.
सारीपाटाचा खेळ आहे हा. मला तर वाटते बा ते नंतर करेल असेल, पण विकासजी म्हणतात की जुनच आहे. चला आपण एक बौद्ध स्तूपाले राऊंड मारून येऊ.
हे पाहू या अठी या लेणीमध्ये अशी न थांबायला अशी नक्षीकामही करायला. वा, याचाही काहीतरी अर्थ असेल, एवढं डीप नॉलेज तर मलाही नाही बा. बाबा या खांबाला करेल आहे. वा, स्तूपाच्या छतावर पहा भाऊ, हे जे आहेत हे हे लाकडं आहेत, लाकडं लाकडी बांधकाम आहे त्या काळातलं. बापरे, म्हणजे दुसऱ्या शतकातलं जर हे आहे लेणी, तर हे जे लाकडं आहेत हे काय दुसऱ्या शतकापासून आहे का बा? आश्चर्य आहे, म्हणजे संशोधनाचा विषय आहे, माहिती घेतली पाहिजे. भाऊ अठी जसं हे चैत्यगृह आहे एक, आणि अशा छोट्या छोट्या एकवीस लेण्या आहेत. बापरे, मोठा स्पॉट आहे म्हणजे हा. हा अजून एक गोष्ट, सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी maharashtraतलं राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं होतं, एकोणीसशे नऊ. चला आपण अजून बाकीच्या लेण्या पाहू. गाईड विकास आपल्या सोबतच आहे. चल भाई दिखा.
तर आज आपण प्रशस्त बाथरूम जे आपल्या घरांमध्ये पाहतो त्यावेळेस देखील हे त्याच टाईपचं एक चांगलं असं वॉशरूमची आंघोळीसाठीची सोय आपण पाहू शकता. जर इथं आंघोळ केल्यानंतर पाणी जाण्याचं एक वाट दाखवलेली आहे, थोडं आपण दाखवा इकडे, पाणी जाण्यासाठी एक सेपरेटली वाट केलेली आहे. सर्व पाण्याचा निचरा इथून बाहेर निघून या इथून पूर्ण बाहेर येऊन विशिष्ट अशी इथने गटाराची सोय देखील होती त्यांची या साईडनी. कालांतराने ती बुजून गेली, माती जाऊन पाणी जाऊन.
आणि हा फार मोठा गोवा आहे ना.
आणि आंघोळीसाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्याचा स्रोत हा इथून घेतला जात होता. हे एवढ्या जवळ असल्यामुळं आपण एक अंदाज बांधू शकतो की ती आंघोळीची जागा असावी.
लोकांनी पैसे टाकलेत ते.
हम्म
मस्त रे. हे काय मग हे?
मग ह्यो बराच मोठा गोवा, हे सगळे राहण्याच्या खोले.
हे त्यांच्या राहण्याच्याच खोल्या, हे प्रत्येक ठिकाणी त्यांच्या राहण्याच्या खोल्या आहेत. यामध्ये I think हा चेंजिंग रूम असावा, कारण यात झोपण्याची सोय नाहीये. खोली अंधाराची असल्यामुळे जर दिवा लावला तर त्याचा धूर हा जाण्यासाठी बाहेरून आपण पाहू शकता हा झोत, यातनं व्हेंटिलेशन. आज आपण एक्झॉस्ट लावतो पण त्यावेळेस त्यांनी ही सोय केली होती. स्टोरेजची त्यांची व्यवस्था, प्रत्येक वेळेस पाणी खालनं आणू नाही शकत.
हा, प्रत्येक वेळेस पाणी खाली नाही आणू शकत नाही. तर हा पहा, हे स्टोरेजची व्यवस्था आहे हो. मस्त रे, क्या बात है.
वा, इकडे काही लेण्या आहेत भाऊ. स्तूप आहेत स्तूप. बापरे, बरेच स्तूप आहे गड्या. एवढे जवळ जवळ स्तूप मी आज लोक पाहिले नव्हते. हा बा, हा एक स्तूप आहे, त्याच्याच बाजूला हा, तिकडे चार पाच स्तूप आहेत. वा रे वा. या काकू अंदरे गेल्या, पण इथं लावलेलं आहे रेलिंग, अंदरे जाता नाही. हा
आणि विशालजी, तुम्ही एक जर पाहिलं की हे स्तूप एकाच दगडामध्ये कोरलेले आहेत, याला चुकीला माफी नाहीये, कारण पुन्हा दगड इथे आणू शकत नाही. तुम्ही पाहू शकता डोंगरामध्येच दगडाला फोडून व्यवस्थितरित्या बनवलेलं आहे.
आपा भाऊ तुम्हाला सांगतो, हा म्हणजे अखंड दगडापासून बनलेला आहे भाऊ हा. पहा ना, हा पहा, फोडत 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 असे स्तूप बनवेला आहे. आणि असे एक नाही तेरा आहे तेरा. क्या बात है. मी ना तरी एवढे स्तूप माझ्या जिंदगीत पहिल्यांदा पाहिले. क्या बात है. हे भाऊ ते तेरा स्तूप आणि इकडेही अजून काहीतरी आहे, चला पाहू आपण. वा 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 भाऊ, ह्या सुंदर सुंदर लेण्या आणि त्यात हा वॉटर पार्क. वा वा वा, मस्त रे, सही. हे बा, ही इकडे एक लेणी आहे, काहीतरी विशेष आहे गड्या इकडे. चला,
तिकीट जर काढलं तर आपण आले तर मागे.
मस्त आहे. त्या रूम मध्ये उजीड कमी आहे तर आपल्याला दिसणार नाही. नक्षीकाम पहा भाऊ अटुल्लो. वा रे वा, एक नंबर, मस्त. हा भाऊ, त्या लेणीत, पहिल्या लेणीत हे लाकडाचं होतं, पण हे अठी दगडाचं आहे. दगड आहे दगड. मस्त कोरीव काम केलेलं आहे. क्या बात है, एक नंबर. प्रत्येक स्तूपाच्या जवळ हे अशी डिझाईन असते भाऊ, स्तूपाच्या वर असते, पण ते इथं या लेणीच्या भिंतीवर आहे. याचंही काहीतरी वेगळं महत्व असेल. और अभी अपन जाएंगे वाटरफॉल के पास. हे घडी मस्त खेळू राहिले. हा बा, इकडे एक लेणी आहे, मस्त रे, क्या बात है. थोडक्यात भाऊ हे ठिकाण कसं आहे, इतिहास, धर्म आणि हा निसर्ग याचं कॉम्बिनेशन आहे, जबरदस्त कॉम्बिनेशन आहे की नाही. मस्त. चलो आगे. मी हे काहून सांगू राहिलो तर तुम्ही अठी आले की फक्त रील काढत नका बसू भाऊ, थोडा वेळ अठी बसायचं आहे की नाही, या लेण्याच्या भावना समजून घ्यायच्या आहे की नाही, असं ठिकाण आहे. काहून की या लेण्याची हवा काही अलगच आहे ना हो बाबा.
आता तुम्हाला दाखवतोय त्यांच्या राहण्याची जागा, जशी आता आपण लास्ट बघितली त्यांच्या आंघोळीसाठी जी जागा होती, न्हाणीघर पाहू शकता. प्रत्येकाच्या राहण्याची खोली वेगळी आहे. त्या काळात येणाऱ्या भिक्षुकांसाठी ही झोपण्याची सोय केलेली. टोटल अशा सहा खोल्या आणि सहा खोल्यांचा आपण जो पाहत आहे हा प्रशस्त हॉल असू शकतो. प्रत्येकाला सेपरेटली झोपण्यासाठी, पण एकत्र बसण्यासाठीची ही जागा असावी. या गंमत दाखवतो तुम्हाला. हे पहा, साधारण ही दगडाची खाट एक पाच फुटापर्यंत ते सहा फुटापर्यंत असू शकते. झोपल्यानंतर अंधारामध्ये दिवा लावण्याची जागा जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर ही दिवा लावण्याची सोय.
आणि भाऊ हे अठी जे आहे, हे अठी आहे शिवलिंग कोरलेला मस्त दगडात. चला जवळून पाहू आपण जमते काय. हा हा पहा भाऊ तो शिवलिंग दगडात कोरेला पुरा मस्त रे. चला भाऊ, मग अपेक्षा आहे की हा ही भाजे लेणीचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब. चॅनलचं नाव आपल्या लक्षात ठेवायचं varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर आहे की नाही. राम राम.